नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीने operation sindoor हा विषय जगात एक नावाजलेला विषय म्हणून आम्ही आज भारत देश हा बहुचर्चित आहे, कारण की ज्या पद्धतीचे युद्ध नैपुण्य आम्ही आज वापरून पाकिस्तानचं कंबरडं मोडलं आहे किंवा पाकिस्तानला गुडघ्यावर आणलंय, त्या परिस्थितीतून आज विश्वाचं पाहण्याचा दृष्टिकोन हा भारताकडे सकारात्मक आणि एका वेगळ्या दृष्टीने आहे, म्हणजे पराक्रमाच्या दृष्टीनं जे पाहिलं जातं. त्यामुळं खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीची जी आम्हाला लागलेली परंपरा आणि आमचा जो इतिहास आहे, त्या इतिहासामध्ये आम्हाला शिवाजी महाराजांचा गनिमी कावा माहिती आहे, महाराणा प्रतापांचं संघटन कौशल्य माहिती आहे, पृथ्वीराजांचं शब्दभेदी बाणाच्या माध्यमातून केलेले पराक्रम माहिती आहेत, किंवा सदाशिव भाऊ किंवा थोरले बाजीराव पेशवे यांच्या माध्यमातून ज्या पराक्रमाच्या पराकाष्ठा या भारतात आपण गाजवल्या, म्हणजे भारताच्या भूमीवर गाजवल्या आणि आजही त्याची नावलौकिक या जगाच्या पाठीवर आजही घेतलं जातं. वास्तविक स्वरूपात याच पराक्रमाच्या जी आलेली परंपरा भारताने पुन्हा सिद्ध केली आणि पाकिस्तान हा बेचिराख केला, आतंकवादी बेचिराख केले आणि या आतंकवादीच्या बेचिराख केल्याने आज आमची मान या विश्वामध्ये जी उंचावलेली आहे, परंतु आमच्याच घरात आमच्याच बाजूच्या आणि आमच्याच लोकांच्या पोटदुखी आता सुरू झालेली. वास्तविक परिस्थितीमध्ये राष्ट्र ही संकल्पना आणि राजकारण हे दोन्ही गोष्टी विभिन्न आहेत. राष्ट्राची सार्वभौमता, राष्ट्राची सुरक्षितता, राष्ट्र हे संकल्पना कायम अबाधित राहणं हे आमच्या राजकारण्यांसाठी खूप आवश्यक आहे. कारण की या सगळ्या गोष्टी जर आम्हाला आमच्या पद्धतीनं आम्ही आमच्या चव्हाट्यावर मांडत असू आणि या सगळ्या गोष्टींचं भांडवल करून विश्वासमोर आम्हीच आमचे कपडे काढण्याचा प्रयत्न सुरू केलेला असेल ना, तर खऱ्या अर्थाने हे लाजिरवाणी गोष्ट आहे आणि निंदेची ही गोष्ट आहे. कारण की ज्या पद्धतीच्या पराक्रमाने आम्ही विश्वाचे नेत्रदीपक असं यश मिळवलं, त्या ठिकाणीच आमच्याच कडून आमच्याच भावकीच्या माध्यमातून ज्या पद्धतीच्या कुरघोड्या होत आहेत, त्यामध्ये खऱ्या अर्थानं आज जी पोटदुखी सुरू आहे ती पोटदुखी व्हायला नको आहे. कारण ज्या पद्धतीचं शिष्टमंडळ सुद्धा आम्ही या विश्वभरात पाठवलं आणि ज्या ज्या देशामध्ये आमचे हितसंबंध आणि देशाच्या पातळीवर ज्यांचं या जगाच्या पातळीवर यांचं काहीतरी अस्तित्व आहे, अशा देशामध्ये आम्ही आमचे शिष्टमंडळ पाठवून या पाकिस्तानला अजून नागडं करण्याच्या चक्करमध्ये, म्हणजे नागडं करत आहोत.
आणि हे नागडं करत असताना त्यांची जी भूमिका आहे, त्यांनी जे प्रोपोगंडा केला आहे, त्यांनी ज्या पद्धतीनं या विश्वामध्ये भ्रमजाळ बसवण्याचा प्रयत्न केला, आम्ही त्याला पूर्णपणे उघडं करून सगळ्या जगाला दाखवतोय की पाकिस्तान कशा पद्धतीनं, म्हणजे ओवैसीच्या भाषेत म्हणायचं फनी जोकर आणि सिलीमॅन या पद्धतीच्या भूमिकेत या पद्धतीने ओवैसींनी याची टीका काल अबुधाबीमध्ये केली. खऱ्या अर्थानं त्या पद्धतीची उघडणी सध्या या पाकिस्तानची सुरू आहे. परंतु आमच्या बऱ्याचशा लोकांना या परराष्ट्र दौऱ्यामध्ये किंवा या दलात संधी न मिळाल्यामुळं आणि त्यांच्या जवळच्या निकटवर्तीय किंवा कानामागून आणि तिकट झाली अशा प्रकारच्या काही कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीची संधी या सरकारने दिली, त्याच्यामुळं बऱ्याच जणांची आता चांगलीच मिरची लागलेली. आणि ही मिरची आज कशा पद्धतीने लागलेली आहे त्याचे स्पष्ट उदाहरण यांच्या पत्रकार परिषदा असो, यांचे वक्तव्य असो, यांच्यामधून देण्यात आलेले विधानं असो, हे या सगळ्यातून या गोष्टींचं स्पष्टीकरण आम्हाला ज्या पद्धतीने मिळत आहे ते खऱ्या अर्थाने या देशाच्या स्वास्थ्यासाठी चांगलं नाही. काल अचानक बोलता बोलता विश्वप्रवक्ते आणि शिवसेनेची बुलंद तोफ राऊत साहेब बोलता बोलता म्हणले की operation sindoor हे फेल आहे. पण ते फेल हे शब्द जेव्हा त्या त्या आविर्भावात बोलून गेले, परंतु त्या गोष्टीचा जेव्हा ज्या पद्धतीचे ट्रोलिंग आणि ज्या पद्धतीची त्यांची कान उघडणी सुरू झाली, त्यानंतर त्यांना हे शब्द बदलावे लागले. हे बदलणं आमच्या राजकारणासाठी नेहमीच सवयीचं आहे. कारण की विधान द्यायचं नाही, नाही माझा तो म्हणायचा अर्थ नव्हता, बोलून तर जायचं पण त्याचा अर्थ बदलायचा, ही भूमिका म्हणजे ज्या पद्धतीने कारणे दाखवा, या प्रश्नपत्रिकेमध्ये कारणे दाखवा हे एक प्रश्नसंच असतो, तशी कारणे दाखवा आम्हाला या राजकारणामध्ये चांगले सापडले जातात. किंवा स्लिप ऑफ टंग म्हणजे जीभ घसरणं. पण वास्तविक स्वरूपात असे विधानं खऱ्या अर्थानं देशाच्या भूमिकेसाठी चांगले नाही, हे त्यांच्या लक्षात यायला पाहिजे. आज ज्या पद्धतीने श्रीकांत शिंदे किंवा मॅडम चतुर्वेदी किंवा शशी थरूर, असद ओवैसी यासारखे लोक आज ज्या पद्धतीने या विश्वपटलावर या भारताची महती आणि भारताचा जे संदेश आहे या जगावर देण्यासाठी आणि पाकिस्तानला ज्या पद्धतीचं आतंकवादी स्वरूप आहे ते दाखवण्यासाठी हे लोक ज्या पद्धतीने आज कार्यरत आहेत आणि यांच्याकडून ज्या पद्धतीचे भूमिका मांडून या देशाच्या हितासाठी आणि देशाच्या प्रगतीसाठी जे काम करते ते खरंच अर्थाने वाख्यानाजोगं आहे.
परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये आपली ककोली कोई आणि आपल्या पद्धतीनं आपल्या पत्त्यावर, आपल्या पत्रावळीवर भात न पडल्याची दुःख हे गृहमंत्र्यांच्या वर केलेल्या विधानानं स्पष्ट लक्षात येतं. ज्या पद्धतीनं अशोकराव चव्हाणांनी त्यांना अशोकराव चव्हाणांच्या मतदारसंघामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये जेव्हा आपले देशाचे गृहमंत्री अमित शहा गेले, त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं त्यांच्या भूमिका मांडण्याचं आणि खऱ्या अर्थानं या सरकारचं नैतिक कर्तव्य असतं की आपण ज्या पद्धतीच्या भूमिका घेतल्या त्या सगळ्या आपल्या पूर्ण जनतेपर्यंत त्याची पूर्ण माहिती गेली पाहिजे आणि त्या पद्धतीनं ते वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीची भूमिका मांडत सरकार सध्या त्याच प्रयत्नात आहे. कारण की ज्या पद्धतीनं मोदीजींनी किंवा राजनाथ सिंहांनी किंवा अमित शहांनी ज्या पद्धतीनं आता देशव्यापी पद्धतीनं हे कार्यक्रम सुरू केले आणि तिरंगा यात्रा म्हणा किंवा तिरंगा संदेश रॅली म्हणा, या माध्यमातून जनतेपर्यंत जो संदेश जातोय की आमच्या वीरतेचा, आमच्या पराक्रमाचा, हीच राष्ट्रभक्तीची खरी नांदी. परंतु ह्याच्यात पुन्हा अशा पद्धतीचं विरजण घालून याच्यावर पुन्हा आपल्या आपल्या पद्धतीनं आम्ही कसे सशक्त आहोत याची भूमिका दाखवणं खऱ्या अर्थानं हा केलेला एक कॉम्पिटिशन आहे आणि हे कॉम्पिटिशन व्हायला नकोय. राष्ट्रभक्तीच्या बाबतीत कुणी काय केलं हे, कारण की खऱ्या अर्थानं बघितलं की आजपर्यंत आम्ही जे सगळ्यात मोठी आमची शिदोरी गमावली ना, तर आम्ही नेहमी कंपॅरिझन करत राहिलो, नेहमी आम्ही एकमेकाची स्पर्धा करत राहिलो की कुणी कुणाचं बलिदान किती. अहो, बलिदान प्रत्येकाने दिलंय, प्रत्येकाच्या कार्यपद्धतीमुळे आणि प्रत्येकाने केलेल्या कार्यामुळेच आज आम्ही स्वतंत्र श्वास घेतोय. आणि खऱ्या अर्थानं याची तुलना करत करत ज्या पद्धतीनं केलेल्या चुकांना आम्ही आमची माती टाकण्याचा प्रयत्न करतो ना, खऱ्या अर्थानं तेच देशासाठी खूप विघातक आहे. आणि या विघातक वृत्तीला कुठंतरी परमेश्वर सद्बुद्धी देवो आणि देशाच्या भूमिकेत पुन्हा आमची राष्ट्रभक्तीच्या माध्यमातून आमचा जो डंका आहे, खऱ्या अर्थानं आज आर्थिक परिस्थितीमध्ये आम्ही चौथ्या क्रमांकावर आमची मजल मारली, हा क्रमांक लवकरात लवकर पहिल्या क्रमांकावर येऊ ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.